नमस्कार मित्रमैत्रिणींनो, प्रत्येकाला सुखी, समाधानी आणि शांततापूर्ण आयुष्य जगावंसं वाटतं, पण यासाठी वास्तुशास्त्रात काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. वास्तुशास्त्रात सुखी जीवनासाठी काही घटकांचा समतोल राखणं फार गरजेचं आहे. घरातील प्रत्येक वस्तू कोणत्या ना कोणत्या घटकाचे प्रतिनिधित्व करते. वास्तूनुसार घराची मांडणी योग्य प्रकारे केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा राहते, तसेच घरातील सदस्य निरोगी आणि आनंदी आणि धनवान होतात. त्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही तुम्हाला असे वाटते की तुमच्या हातात पैसा थांबत नाही, तर तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण पूर्व दिशेच्या भागातून निळा रंग काढावा लागेल. या दिशेने हलका केशरी गुलाबी रंग वापरा. दुसरी गोष्ट म्हणजे एखादी वस्तू घेताना त्याची पूजा कोणत्या दिशेला करावी हे देखील महत्त्वाचे मानले जाते. जर पूजा योग्य ठिकाणी केली नसेल तर त्याचा घरावर खूप नकारात्मक परिणाम होतो. तिसरी गोष्ट म्हणजे मन शांती आणि घराच्या सर्वांगीण विकासासाठी पूजास्थान ईशान्य दिशेला असावे, कारण हे देवाचं स्थान आहे. तसेच पूजा कक्षाच्या वर किंवा खाली कधीही शौचालय, स्वयंपाकघर किंवा पायऱ्या असू नयेत. चौथा उपाय म्हणजे घरातील कोळ्याचे जाळे आणि धूळ वेळोवेळी काढून टाकल्याने घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही. पाचवी गोष्ट म्हणजे कोणत्याही व्यक्तीने कोणत्याही परिस्थितीत दक्षिणेकडे पाय ठेवून झोपू नये. असे केल्याने अस्वस्थता किंवा झोप कमी होऊ शकते. सहावी गोष्ट म्हणजे काटेरी झुडपे किंवा कुंड्यामध्ये काटेरी फुलांचे गुच्छ जे घर किंवा खोल्यामध्ये सजावट म्हणून वापरले जातात हे पूर्णपणे टाळावे. सातवा उपाय म्हणजे गरिबांना अन्नदान करा. प्रत्येकाच्या घरात दररोज जेवण बनवले जाते, तर अशावेळी जेवणातून थोडेसे अन्न अशा व्यक्तीसाठी काढून ठेवा जे खूप भुकेले आहेत किंवा ज्यांना तुम्हाला इतर गोष्टींची मदत करण्याची इच्छा आहे पण ते करू शकत नसल्यास तुम्ही त्यांना दररोज अन्नदान करून मदत करू शकता. असे केल्याने तुमच्या मनाला मिळणारी शांती इतर कोणत्याही आनंदापेक्षा मोठी नसेल. आठवी गोष्ट म्हणजे दरवाजा उघडताना आणि बंद करताना सावधानगिरी बाळगा. दरवाजाचा कर्कश आवाज आल्यास तो दुरुस्त करा. नववी गोष्ट म्हणजे घरातील बेड किंवा कुंडीत उगवलेल्या झाडांना नियमित पाणी घाला. सुकलेले रोप लगेच काढून टाका.
दहावा उपाय म्हणजे जर तुम्ही घरामध्ये पूजेची खोली बनवली असेल तर शुभफळ मिळण्यासाठी त्यामध्ये नियमित पूजा करावी आणि दक्षिण पश्चिम दिशेला बांधलेली खोली पूजेसाठी वापरू नये. 11वा उपाय म्हणजे गॅस स्टोव्ह किचन प्लॅटफॉर्मच्या आग्नेय कोपऱ्यात दोन्ही बाजूला काही इंच जागा सोडा. 12वी, बेडरूममध्ये ड्रेसिंग टेबल नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे आणि झोपताना आरसा झाकून ठेवावा. 13वा आणि सगळ्यात शेवटचा उपाय म्हणजे देवघरात दिवा लावा. तुमच्या देवघरात नियमित दिवा लावावा. यालाच देवघर जागृत ठेवणं म्हणतात. तुम्ही देवाला वेळ द्या किंवा नका देऊ, पण जर तुमच्या देवघरात देवाचे स्थान असेल तर त्यांच्यासमोर दिवा लावावा. जर दिवसातून एकदा नाही तर किमान सकाळी किंवा संध्याकाळी दिवा लावावा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.